अरे मलाच कसं झालं रे सांग बरं असं.
तर मला काय माहिती, ती उशा नाही तुला जवळ येऊ द्यायची, पण माझ्या कमल जवळ येतो तू. एवढं मोठं पुस्तक वाचतो.
काय करायचं मग दादा, वाचायला लागते.
अरे एवढं मोठं पुस्तक बघून माझा तो उरत दडपला भाऊ. हे आपल्या चैन कधी वाचणं व्हायचं? एवढं शिकलो मी, पण एवढं मोठं पुस्तक नाही वाचलं.
पोलीस भरतीला वाचायलाच लागतात दादा.
हा होय, कारण मी बी लय शिकलो बरं का, <clears throat> पण बारकाली पुस्तक आपली आठ आठ पाच.
मग तुम्ही किती वेळून शिकले तरी?
मी तिसरीला तीनदा बसलो होतो.
मग एव- तिसरीला कुठे एवढे मोठे पुस्तके असतात तेव्हा?
तुझं वाचून झालं का सगळं?
मग झालं, कितीकदा वाचलंय मी हे पुस्तक.
मी काही प्रश्न विचारतो, दे बरं उत्तर.
विचारा.
पोलीस खाते कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येते?
गृह मंत्रालय.
पोलीस खाते हा विषय कोणत्या सूचीमध्ये येतो?
राज्यसूची.
महाराष्ट्र पोलीस दलाचे मुखपत्र कोणते?
दक्षता.
बरं आता याच सांगा फायनल शेवटचा, महाराष्ट्र पोलीस दलाचे मुख्यालय कुठे आहे?
मुंबई.
आईला तुला तर अख्खं पुस्तक पाठ आहे राव.
मग काय तर.
एवढं पुस्तक पाठ करायचं म्हणजे तोंडची गोष्ट आहे का?
काय करायचं दादा, हे एवढं सगळं पुस्तक वाचून झालं, अजून एक पुस्तक घ्यायचंय, पण त्याला पैसेच नाही माझ्याकडे.
हा होय,
हा ना, तुमच्याकडे आहे का? असतील तर द्या ना मला, मग मी अं, घेऊन येतो पुस्तक आणि मी कामाला गेलो की तुम्हाला देतो वापिस.
आईला माझ्याकडे नाही राव पैसे, असते दिले असते, पण तू काळजी नको करू, मी करतो काहीतरी. धर
नाही तर मग विचारायला लागेल मला दाजींना, काय म्हणतात दाजी.
तू दाजींशी पण बोल, मी पण काहीतरी प्रयत्न करतो.
बर बर,
चल येऊ का मग?
येता मग.
हा, ती रिकामा जागा आणि ते जोड्या लावा ते नसतं का आता?
ठीक आहे. नाही नाही, ते नसतं याच्यात.
नसतं का?
नाही.
ते लय सोपं.
अरे काय चाललंय मानसी?
काही नाही, आता तिकडे चालले होते गावामध्ये.
कस काय चाललंय अभ्यास?
एकदम छान.
किती शेतकरी मिळालेत आतापर्यंत?
जास्त नाही, अ, पाच सहा भेटलेत. पण तुम्ही बघा, एक दिवस संपूर्ण गाव सेंद्रिय शेतीच करणार.
वा, व्हेरी गुड. चालू राहते तुझे प्रयत्न.
हो.
काही गरज लागली तर सांग.
हा, आता मी विचार करते की आपण गट पाडूयात आणि मग गट त्यांना तशी इन्फॉर्मेशन देऊन मग ते पुढचं प्रोसेस करायला पाहिजे.
आणि कुठं जर कुठं लाईव्ह असेल ना डेमो वगैरे द्यायला, तर आपल्या गावची ना एक सहल जाऊ दे.
हम्म.
हम्म लक्झरी गाड्यांमध्ये त्या ठिकाणी सगळे शेतकरी घेऊन जा, त्यांना दाखव कशी असते सेंद्रिय शेती वगैरे, काय त्याचे फायदे काय आहेत. हा, असं कर.
अगदी बरोबर. हो.
काय होतं, लय समजून सांगून लोकांना कळत नाही, एकदा दाखवलं ना करतील, येतील हळूहळू, मिळतील सगळे शेतकरी तुला.
ठीक आहे, मग मी एक काम करते, डेमो सेशन्स ठेवते आणि गट पाडून मग त्यांना तशी माहिती देते.
चालेल ना, चालेल ना, जा तू जा. हम्म लाग कामाला.
ठीक आहे, चालेल.
हो हो हो.
हो हो.
अय उशे, बाहेर ये रे. बघ बरं माझ्या पायाला काय चट्टा आला यो.
काय झालं दाजी?
काय नाही, काय रे?
काय नाही, मी म्हणत होतो मला ते पोलीस भरतीचं पुस्तक घ्यायचं आहे, मग त्यासाठी जरा पैसे पाहिजे होते.
अरे इथं मला दवाखान्यात जायला रुपये नाही आणि तू पोलीस भरतीसाठी पुस्तक मागवतो. माझी आता सध्या तंगी आहे आणि तुझी भरती दोन महिन्यावर आहे अजून. माझी तंगी एकदा मिटली का माझ्याकडे पैसे आले का तुला देईन ना पैसे पुस्तकाला. कोणाचे मित्राचे घ्यावा नाही तर तिथे लायब्ररीत कोणाचे उसने घ्यावा पुस्तक आणि वाचावं.
झाले सगळे वाचून, मला नवीन पुस्तक घेणं होतं.
नाही बा, पुस्तक वगैरे काय नाही माझ्याकडं, मला दवाखान्यात जायचंय, कोणाचे वाचव जाय. अय उशे, अरे बघ ना माझ्या पायाला काय झालंय ते.
गुमनाम है कोई, बाया बाया बदनाम है कोई, आता बाया कोण है वो, अगं बाया किसको खबर, अन बाया अनजान है कोई. यार कमन हे करीतोय?
गंठ्या, अरे इथं बघ रे काय झालंय असं.
हा. आयला बाय भाऊ, ते पांढरा तू आहे ना, लोक तोंडाला पावडर लावी, ते तू प- पायाच्या बॉटल पावडर लावली.
अरे पायाच्या बोटाला नाही लावली, हे बघ ना राव, पहिलं ना पंचवीस पैशावानी होतं, आता रुपयावानी झालंय. आणि ते बघ ना कसं पांढरं पांढरं पडलंय रे, दिवसेंदिवस वाढतच चाललंय.
आयला बाय भाऊ, तुला चट्टा तर नाही ना आला?
हा ना राव गंठ्या, मला तसंच वाटतंय.
अहो मग ते नसतं का भिंतीवर लिहिलं, अंगावर चट्टा डॉक्टरांना भेटता, जा ना एखाद्या डॉक्टरकडं.
मला असंच वाटतं राव डॉक्टरकडे जावा गंठ्या, पण बघ ना ते आता वाढत वाढत चाललंय रे दिवसेंदिवस बरोबर.
अरे आता बाळू भाऊ तू म्हणतो ते आधी पंचवीस पैसे एवढं होतं, आता रुपये एवढं झालं. हळूहळू ते पन्नासची नोट, शंभरची नोट, पाचशेच्या नोटेवानी, दोन हजारच्या नोटेवानी वाढत जाईल.
असं होईन?
हा.
हायला मला ती उशी जवळ येऊन द्यायची नाही राव. मग गंठ्या, अरे मलाच कसं झालं रे सांग बरं असं.
तर मला काय माहिती, ती उशा नाही तुला जवळ येऊ द्यायची, पण माझ्या कमल जवळ येतो तू. तू आहे ना काहीतरी ती उपाययोजना कर त्याला.
अरे नाही पण अरे हळूच बोल गंठ्या, मी तुला सांगतोय तू आपला जवळचा माणूस आहे म्हणून.
आपण लांबून सांग ना मग. आता मला वाटतं बाळू भाऊ हे ना हे संसर्गजन्य रोग असन, हळूहळू वाढत जाईल.
हा.
आता एक पाय पांढरा, नंतर दुसरा पांढरा, काही दिवसांनी तू अख्खा पांढरा पडशील. मग लहान पोरं जेवत नसले की त्यांच्या आई म्हणून तू भोकडी बाबा येईन बरं का आणि तुझ्याकडे हात करन. तू आहे ना याच्यावर काय ते उपाय उपाययोजना करून घे भाऊ.
अरे आता काय उपाय करू राव, मला कुठं तरी दवाखान्यात बेवाखान्यात जावं लागेल राव. आलं तरी म्हणलं उशी मला कमून घरात येऊन द्यायना, कमून घरात येऊन द्यायना, बाहेरच झोप येते मला रोज.
बरं आहे मग तू झोपत जा बाहेर, मी जातो.
आईला देवा माझ्याच नशिबी कसं आलं रे, मी काय एवढं पाप केलंय.
राजा थांब, तू अजून पुस्तकं का नाही घेतले?
घ्यायचे दादा, घेऊ.
एक काम कर, हे पाचशे रुपये ठेव आणि तू पुस्तकं घे.
नाही नाही नाही, पैसे नको मला, घेतो मी काहीतरी करू सोय.
अरे पण पण तू पण तू अभ्यास कधी करणार? दिवस फार कमी आहेत, असं काय करतो?
घेऊ आता पुस्तकं, पुस्तकं तर घ्यायचेच आहे.
अरे भरती तर दोन महिन्यावर आली, तू कधी अभ्यास करणार, कधी तू तयारी करणार?
घेईल मी पैसे आल्यावर.
हे घे पाचशे रुपये आणि तू पुस्तकं घे.
नाही, तुम्हाला सांगितलं ना मला पैसे नकोय.
अरे राहू दे, तुम्हाला नंतर दे, हे घे.
नाही नाही नाही, ते तुमच्याकडेच ठेवा, मला नाही पाहिजे.
नको भाऊ नको, तू डोकंच लावू नको.
घे ना, घे ना, घे ना.
तुला म्हणजे मला यावेळेस बोलायचं नाही, त्या मुद्द्यावर काय म्हणायचं नाही, सेन्सिटिव्ह मुद्दा आहे तो.
का बोलायचं नाही? अरे काय से- से- काय रे?
हे हे प्रेम थांबले इकडे. बरं झालं तुम्ही आढळले मला.
काय?
अरे ते बाळू भाऊ आहे ना, त्याला कोड आलाय, कोड.
हा
कोड आलाय?
हा हा
बळ भाऊला
बाळ भाऊला कोड आलाय
कोड माहिती, मोबाईलचा कोड नाही, ते असं पाहिलं नाही का चट्टा पाडलाय पांढरा चट्टा, तो कोड.
मग? हा हा हा, हाय शपथ.
अर, केवढं आहे ते?
आधी आहे ना पंचवीस पैसे एवढं होतं, मग असं वाढत वाढत रुपयाप्रमाणे झाले.
हा हा
हा
आता ते वाढत वाढत आधी दहाची नोट, मग वीसची नोट, पन्नासची नोट, आज पार दोन हजारची नोट का.
अरे लोटाचं सोड तिकडे. अरे तुला चट्टा आला येडे तू पांढरा.
हम्म
काल आपल्यासोबत भेळ खायला बसला बाळू भाऊ.
अयो पाणीपुरी न ते त्यासोबत अरे भेतरड्या असं आम्ही एक त्यानेच कालवली, कांदा टोमॅटो ते सगळं त्यानेच कालवलं.
यो हा
हो तुमचं बी काही खरं नाही.
बाबा.
ते कोड म्हणजे साधं नाही, हळूहळू आहे ना त्याचा पाय पांढरा पाडणार, मग ह्यो पाय पांढरा, हात पाय पांढरे, तोंड पांढरं, तो चालले लोक म्हणतील फॉरेनर आला, फॉरेनर आला, एवढा पांढरा पडून तो आता.
हा हा
तिथे पसरत खरं ते. हायला.
मला काय माहिती आता, यो म्हणतो पसरत.
संसर्गजन्य रोग असतो कामले त्यो.
हा हा हा
आता त्याची लाळ ते भेळीत पडली, ती भेळ तुम्ही खाल्ली, हळूहळू तुम्हाला पण कोड येणार.
भेट नाही त्याची लाळ पडली, त्याची लाळ त्याच्या हाताला होती, त्या असा भेळ खात होता.
अजून नाही आला. अरे
आता त्याच्यामुळं आता हाताला लागलं एका दोन मुरमुराला लागणार, फरसाणला लागणार.
अरे अरे गायबाने चिटकून बसला होता आपल्याला बार. असा होता असा असा.
हे माल नको चिटकू.
अरे तुला नाही चिटका मी सांगतोय पण
याच्या दोनदा गालावर नाही फिरवलं त्याने. अरे प्रेम आहे जाणं नाही प्रेम आहे. अरे
मग घाला दिसतो बघ बरं सट्टा.
नाही नाही ते पांढरा केस आहे तो,
नाही ना, अयो
बरं
पण ती
पांढरा
झालं का?
साध नाही ते. तुम्ही पण काळजी घ्या बर का.
अयो
अजून तुमचे लग्न व्हायचं जायचे, बाळू भाऊ ठीक आहे लग्न झालेलं आहे,
आता हात सॅनिटायझर दोन आंघोळ करून बी निम त्या लिंबाच्या पाला पाण्यात उकळून आंघोळ केली तर
सॅनिटायझर नाही.
मला नाही सांगता येत, मी काय डॉक्टर आहे काय?
अरे काहीतरी उपाय असेल ना राव गंठ, तू सांग ना प्लीज.
मला काय माहिती उपाय, मी फक्त आपलं सहज सांगितलं त्याला कोड फुटले. मला काय माहिती तुम्ही त्याच्याबरोबर हिंडता फिरता जेवता एका ताटात.
आता काय करायचं कामले?
चूक झाली चूक आमची. हे ना अंगलट येणार रेडे ही चूक लय डेंजर. मला तर आताच
तो याचा हात पांढरा पडलाय.
ती चूक निस्तर मग लवकर
अरे आता काय करू आम्ही राव घंटा.
काहीतरी उपाययोजना करा त्याला, एखाद्या जाणकार माणसाचा सल्ला घ्या.
माणूस कोण असं आपल्या गावात आता?
नाही तुम्ही दिसताल फॉरेनर वाणी काही दिवसांनी.
चल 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 अरे नाही भाई बरं झालं घंटे तू सांगितलं ना, आता परत गेलो असतो. काय
नाही, मला काय राहायचं बसच आहे तर कामले, कोणतरी बघ राव आपल्याला चांगलं. अयो.
तो येतोय.
कुणाचेच बरं हे पैसे? सांग दादा.
काय म्हणला राजा?
ते अरे इथं पैसे पडेल होते कोणाच तरी.
हा का?
हा.
अरे
ते कोणी तुमच्याकडे आलं त्याला देऊन टाका, कोणाचे असतील.
खरंय खरंय.
हा, आणि नाहीतर नाही कोण आलं ना तुमच्याकडे घ्यायला तर कोणी गरजवंत असेल, ज्याला दवाखान्यात पैसे लागतील त्याला देऊन टाका.
हा,
हा चालतं, येऊ.
बर बर चालेल, नक्की. हं, जातो. खरा गरज म्हणतो तर मीच आहे याचा.
तू काय रे त्या जवळ बस असतो, तुला चार वेळा सांगितलं ना.
अरे बा, मी गाडी चालवत होतो, गाडीवर बसल्या बसल्याने मागून काढले मला
दलिद्रे.
अय प्रेम कमल्या,
माहिती.
हा
गेलता का नाही डॉक्टर कडे? केला का नाही काय उपाय?
अरे आम्ही तो उपाय शोधू राहिलो राव गंठ्या, पण ते उपाय काय आम्हाला सापडा ना.
राव.
आम्ही लय नाना प्रकारचे आहेत ना उपाय करून बघायचा प्रयत्न केला. फार म्हणजे ते सॅनिटायझर घेतलं मी, ते पाण्यात तीन दोन दोन थेंब टाकतात का त्याची बी तीन थेंब पिले डायरेक्ट, तरी पण असं मला वाटना बाई.
तुम्ही डॉक्टरचा सल्ला घ्या, नाही तर नाही मग ते आपल्या चाचा धारवाले एक बाजू मी तिकडे बी एकदा जाऊन या.
ए नको तिकडे लगेच जावंच लागन, पण राव वाढलं बिडलं तर ते भीती राव मनामध्ये गंठन.
हा ना,
हा मग ते क्लिअर होण्याशी मतलब आहे ना आपल्याला. वय डॉक्टर असू, आयुर्वेदिक असू, होमिओपॅथिक असू.
बरोबर आहे. काय असू
होमिओपॅथिक
होमिओपॅथिक म्हणायचं याला. हा
एक्झॅक्टली, बस तुला समजलं ना?
ते नाही ते साबुदाण्याची गोळ्या देते
हा, बस बस, कळलं कळलं आम्हाला.
हा बस बस, okay done done, no no problem. आम्ही करतो आता काहीतरी उपाययोजना राव. पण गंठ्या अजून तुझ्याकडे काय आहे का असं ठोस उपाय की काहीतरी होईन राव? आम्हाला लय भीती राव मनामध्ये, वाढलं ना ते मला कल्पनाच करवणार राव.
अरे उपाय तर नाही गाड्या बरं का आपल्याकडं.
अरे तुझ्याकडे असं नाही काय उपाय?
आहे ना उपाय, हे काय उजवा पाय उपाय, हा डावा पाय डावा पाय.
हा अरे अरे गंठे तू उपाय.
काय तरुण मंडळ लय निवांत गप्पा मारता.
ओ बाळ भाऊ, तुम्ही जरा थोडस लांबच थांबा राव.
अरे काय लांब थांबराव, मित्रापाशी मित्र नाही येत तर कोण येतंय सांग ना.
अहो बाळ भाऊ सोडा तुम्ही. अय अरे गंठे
येत
नाही मी काही नाही.
हो, मी काय नाही काय मी काय नाही. ओ बाळ भाऊ सोडा ना तुम्ही राव, सोडा राव तुम्ही.
ए, अरे कमी सोडा येत अरे मला काय झालं नेमकं? अल्ला घंटेने तर काही सांगितलं नसेल ना.
ला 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 ला.
अरे प्रेम मित्र अरे काय करतो?
काय नाही काय नाही सोडा.
ए सोडा येतो यायला.
अरे बाळ भाऊ कसं काय जगून द्यायचं नाही भाऊ.
अरे मायापासून कमून पळत येत नसते. मग अशी कामले आता प्रेम आहे.
अय, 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 अय. अरे मारिता काय यार, नीट बघा ना पुढं.
हो. सरपंच तुम्ही ना तुमचा माणूस आहे ना पहिले काढून टाका कामावरून.
डोळे फुटले का तुमचे?
आजच्या आज तो निघला पाहिजे. लगेच त्याची बॅग भरायला सांगा आणि गावातून बाहेर जायला सांगा.
हो, तुमच्या माणसाला ना कोड फुटलं ते तुमच्या सगळं अख्ख्या गावाला चट्टे करीन राव.
अरे
अख्ख्या अख्ख्या गावाला. ओ बाळूभाऊ,
नेमकं काय झालंय मला सांगा एकदा, नेमकं काय झालंय?
काय झालंय? हो, तुमच्या गाड्याला कोड फुटलाय. तुझी आम्ही दिसतो का नुसतं कवळे घाली हिंडतोय, त्याला आवरा तुम्ही.
पोट फुटलाय?
हा.
मला काय नाही म्हणणार रे बाळा कधी.
मलाच नव्हतं माहित, मी आपलं सहज काळजीत बसलो, गांठ्याला विचारलं तर गांठ्या म्हणला बाळू तुला कोड फुटलाय. मलाच नव्हतं माहित सरपंच.
अरे मग तू दवाखान्यात जा ना. तू एक काम कर, तू दवाखान्यात जा, चांगल्या स्किन स्पेशलिस्टचे ना ट्रीटमेंट घे. आणि लक्षात घ्या, तुम्हाला अशी पळापळी करायची गरज नाहीये. तो काही संसर्गजन्य रोग नाहीये, ते एक छोटा मोठा आजार आहे, आज ना उद्या बरा होऊन जाईल. अलग लक्षात, याच्यावर डॉक्टरी इलाज आहेत. लक्षात घ्या, एखाद्या माणसालाच अंगावर चट्टा आलाय किंवा कोड आलाय म्हणून त्याला वाळीत टाकायचं नसतं. उलट उलट त्याला माणुसकीच्या नात्याने जवळ घ्यायचं, त्याला सल्ला द्यायचा, तो डॉक्टरकडे जा, वेळेवर औषधं घे. काय असं माणसापासून लांब पडायचं, मग त्याला काय वाटेल, त्याच्या जीवाला काय वाटेल सांगा बरं. हा, असे येडेच येडेच आहे नका ना करीत जाऊ. स्वतःला अक्कल नाहीत, कमीत कमी दुसऱ्याला विचारायचं बा हे काय विषय आहे बाळूचा अमुक तमुक. हा, किती वाईट वाटलं असेल त्या माणसाला असे लोक लांब लांब पळायला लागल्यावर.
तेच ना सरपंच, आमच्या अपुऱ्या माहितीमुळे सगळं असं झालं आणि आम्हाला माहित नव्हतं, आम्ही लय घाबरलो, म्हणलो ते वाढतंय काय होतंय, म्हणून आम्ही लय बाळूभाऊला हिडीस पिडीस केली.
अरे काय घाबरले. अरे अरे पण ते वाढत जरी असलं ना तरी त्याला डॉक्टर इलाजाने थांबवता येतं. बाळू तुला बी एवढं घ्यायची गरज नाही. डॉक्टरकडे गेला ना तुझा जो स्पॉट आहे ना तो जागच्या जागी राहील. काही दिवसांनी ती त्वचा काळी पण होऊ शकते. त्याचं काय सांगा औषध उपचारांनी. हा, आणि खुशाल तुम्ही घाबरायला लागले राव त्याला.
नाही नाही, बरं झालं.
चुकलंच राव सरपंच.
हे बघा, हे बघा, बाळूला मिठी मारी तुम्ही, पाय कळालं का? बाळू मार त्यांना एकाला मिठी, मार मार मार.
हा अयो.
माफ कर राव बाळू, आमचं चुकलं बरं का.
हा
अरे मा मायापासून पळत होते तुम्ही राव, मला कसं वाटत असेल?
सरपंच, बरं झालं तुम्ही सांगितलं म्हणून आम्हाला आहे ना, नाहीतर आज आम्ही चांगला माणूस गमावला असता.
हा ना, चांगलं मार्ग मार्गदर्शन केलं तुम्ही.
खरंय भाऊ, खरंय.
हे राजा, बरं झालं भेटला.
का हो, काय म्हणता दादा?
तुला पुस्तक आणायचंय ना?
हो, पुस्तक तर आणायचं.
धर हे पैसे.
पैसे कोण दिले?
हा, तुला काय करायचं हाय? आपल्या गावात एक अशी व्यक्ती जिला वाटतं की तुलाही शिकावं. जा पुस्तक घेऊन ये पहिले.
बरं, thank you, तुम्ही दिले पैसे. पुस्तकाची लय गरज होती मला.
जा, घेऊन ये पुस्तक जा.